आतुरतेनं आत्तापर्यंत आपण ज्याची वाट पाहत होतो तो दिवस उजळलेला आहे. म्हणजे ज्याच्यासाठी हा अट्टहास सगळा केला होता तो.
हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो. मी वैशाली आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर ताईंनो, आजचा वार आहे मंगळवार आणि टायमिंग आहे बघा 5:30 5:45च्या दरम्यानचं हे टायमिंग आहे. आता काय होतं, जरा लवकरच उजडतं. 5ला म्हटलं तरीसुद्धा सकाळी झुंजू मुंजू असं दिसत असतं. 5:30 5:45च्या पुढे तर पूर्ण असा प्रकाश पडलेला असतो. तर इकडे ना ताईंनो, मी आज आंघोळ वगैरे करून बाहेरची साफसफाई आज करायला आलेली आहे. कधी कधी अशी उलटीसुद्धा मी कामं करत असते. असं वाटतं ना उठल्या उठल्या कधी कधी कामच करायला नको, लवकर उठतो पण काम करावं असं वाटत नाही. तर मग त्यावेळेस ना मग मी असं करते की आंघोळ वगैरे फ्रेश, म्हणजे आंघोळ करून घेते, फ्रेश होते आणि त्यानंतर मग कामाला सुरुवात करते. मग पटपट पटपट कामं होतात बघा. पण असं आंघोळीच्या आधी बाहेर जायचं, झाडू रोजचंच मारायचं, झाडांना पाणी, हे रोजचं देवपूजा, रोजचंच हे रुटीन म्हटलं की थोडंसं कुठेतरी नको वाटतं किंवा मग ते कामं आवरत नाही आहेत. मग मी कधी कधी काय करते असं बघा, थोडंसं उलटं कधी कधी रुटीन करायचं किंवा स्वतःचंच मध्ये थोडंसं चेंजेस करून पाहायचे. म्हणजे आपल्याला ते कामं करण्याचं जे काही पॉझिटिव्हिटी आहे किंवा काम करण्याचा जो काही उत्साह आहे ना तो वाढतो. तर आता बघा मी सुद्धा तसंच आज केलं, आंघोळ वगैरे केली आणि त्यानंतर बाहेरची सगळी झाडलोट, साफसफाई जी काय आहे, पाणी वगैरे मारणे ते आवरून घेतलं. रोजच आपण ते बाहेरचं आवरत असतो, त्यामुळे एवढं फारसं काही घाण होत नाही. फक्त वरवरचा झाडू वगैरे मारून घेतला आणि पुढे खोदकाम वगैरे झालेलं होतं, त्यामुळे पुढची साफसफाई काही जास्त फारशी करायची नव्हती. अंग फक्त पार्किंग झाडू मारून घेतलं आणि पाणी मारून घेतलेलं आहे. इकडे लगेच तुळशीला पाणी, आपली गॅस शेगडीची अन्नपूर्णा देवीची वगैरे पूजा करून घेतली. हे मला ना सकाळचं ताईनं थोडासा वेळ भेटतो म्हणून मी करते. काही ताईंचं कसं असतं रुटीन की पहिल्यांदा सगळे सकाळचे स्वयंपाक, पाणी, डबे सगळ्यांचे आवरायचे आणि त्यानंतर आपली झाडलोट, देवपूजा, तुळशीची पूजा हे जे काय आहे ते नंतर करायची, अन्नपूर्णा देवीची पूजा हे सगळं पुन्हा करतात स्वयंपाक वगैरे झाल्यानंतर. तेही तसंही रुटीन चालतं. 11 वाजेपर्यंत जी काय आपली घरातली कामं असतात ना ती जरी आवरली ना तरीही चालतात ताईनो. पण माझं कसं आहे, मला ज्या त्या वेळेमध्ये ना ही कामं करायला खूप आवडतात. जेवढ्या सकाळी लवकर होता होईल तेवढं सकाळच्या वेळेमध्ये देवपूजा करायला आवडते. म्हणजे 6 6:30 वाजता म्हटलं तरी मला तुळशीला दिवा लावायला खूप आवडतो. अंगणामध्ये पाणी वगैरे शिंपडायला 5 वाजता मला खूप खूप आवडतं ताईनो. उंबरठ्याची पूजा, धूप दीप अगरबत्ती हे सकाळी 6 6:30 वाजता मला करायला खूप आवडतं. पण 7 वाजता तरी किमान मी करत असते, 7 7:30च्या अगोदर. ते मला खूप आवडतं रुटीन, त्यामुळे मी ते करत असते. ते झालं त्यानंतर घरातलंसुद्धा बऱ्यापैकी मी सकाळी उठल्यानंतर आवरत असते. आता मुलं वगैरे आहेत त्यामुळे पसारा थोडासा इकडे तिकडे वस्तू होतात. तर बघा आता श्रेयाला मी सांगितलेलं होतं जरासं सोफा वगैरे आवरून घे आणि उशा इकडच्या तिकडच्या जे काय पडलेले आहेत ते व्यवस्थित लावून घे. या वेळेला ना दरवाजा, खिडक्या सगळे असे उघडायचे. बघा घरामध्ये ऊन आलेलं आहे आणि मस्त थंड थंड हवा देखील आलेली आहे.
गुड मॉर्निंग ताईंनो. मस्त फ्रेश हवा येते पाठीमागच्या खिडकीतून.
इकडून. एवढं मस्त पाठीमागं शेत आहे, हिरवगार ऊस आहे आणि मस्त थंड थंड अशी हवा येते. देवापुढचा दिवा जो आहे तो सुद्धा राहत नाही आहे, इतकी हवा येते मस्त आणि थंड वातावरण, फ्रेश वाटतं सकाळी सकाळी. टायमिंग दाखवते ताईंना, आता वाजलेले आहे 7:30. मी घेत आहे चहा, हिला लावलेला आहे सोफा वगैरे आवरायला आणि झाले सकाळची सगळे अशी देवपूजा. रेसिपी शेअर करणार आहे आत्ता मी तुम्हाला एक नाश्त्यासाठीची. आजचा वार आहे ताईंनो मंगळवार आणि तर उपवास वगैरे काही नाही आहे, पण तरीही नाश्त्यासाठी मी आज साबुदाणा वडे बनवणार आहे. तर ती रेसिपी शेअर करेल आणि त्यानंतर मग तुम्हाला जी आनंदाची बातमी ऐकायची आहे ती सांगेन मग मी. तर चला बाय. 7:30 वाजल्या की माझी नाश्त्याची तयारी चालू होते. 8, 8:30पर्यंत नाश्ता रेडी असावा लागतो. 8 वाजता तरी पाहिजेच किमान. मुलांच्या आंघोळे माझ्या पाठोपाठ होत असतात. तर इकडे आज नाश्त्यासाठी आज बनवते साबुदाणा वडे. तर बटाटे वगैरे उकडून घेतले, 2च बटाटे टाकले होते उकडायला. त्यानंतर शाबू मी रात्री भिजत ठेवलेला होता, तोही मी काय कढईमध्ये काढून घेतला. हिरवी मिरची वाटून घेतलेली होती, जी काही तयारी होती ती मी करतच आहे बघा ताईंनो. त्यानंतर कोथिंबीरसुद्धा मी बारीक चिरून घेतलेली आहे. आज आपण उपवास वगैरे काही नाही, उपवासाला चालणारे वडे आज बनवत नाही आहोत, त्यामुळे मी कोथिंबीर टाकलेली आहे. त्यामध्ये जिरे, लसूण, अद्रकची पेस्ट वगैरे टाकू शकता, खूप छान टेस्ट येते. आपण उपवासाचे जे करतो ना त्याहीपेक्षा कधी कधी उपवास नसताना सुद्धा असे वडे खाऊन बघायचे, करायचे, खूप छान मस्त लागतात ताईंनो. उपवास असला ना त्या दिवशी काय होतं, आपल्याला कोणत्याच पदार्थाची चव व्यवस्थित लागत नाही आहे, कारण की पोटभर जेवण नसतं आणि ते मिळमिळीत आळणी आळणी जेवण असतं, ते खावंच नाही वाटत. ज्या दिवशी उपवास नसतो आपण भाजी भाकरी पण खातो आणि ज्यावेळेस असे उपवासाचे पदार्थ पण खातो ना त्यावेळेस खूप छान मस्त असे टेस्टी लागतात. तर इकडे बघा मी शाबू भिजवून घेतलेला होता, त्यामध्ये बटाटे टाकले, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, आलं लसूण पेस्ट, त्याचबरोबर 2 उकडून घेतलेले बटाटे टाकले. जास्त बटाटे टाकायचे नाही येत, नाही तर मग ते वडे जे आहेत ना एकदम तेलकट होतात. अगदीच 1 किंवा 2 बटाटे टाकायचे आणि कोथिंबीर वगैरे टाकली, मिक्स करून घेतलेलं चांगलं असं पीठ हे मळून घ्यायचं. हात स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर वडे बनवायला घ्यायचे. हाताला तेल लावायचं आहे किंवा तूप लावायचं आणि अगदीच लिंबा एवढा असा गोळा घ्यायचा आणि तो अगदीच गोलाकार करायचा, त्याला असं चिरा वगैरे कुठं असं दिसायला नको आणि नुसतं अलगद हाताने तळहातावरती दाबून घ्यायचा. मस्त असं तळहाताच्या म्हणजे आपला जो असतो तळहाताच्या मध्यभागी खड्डा, तर त्याच्यामध्येच बरोबर मध्यभागी जाड आणि कडेने असा पातळ असा मस्त असा वडा तयार होतो. तर अशा पद्धतीने सगळे वडे मी बनवून घेते. आणि त्यानंतर म्हणजे वडे करताना सुद्धा आता येऊन ना काय करायचं, एकदम सगळे असे वडे एका ताटामध्ये बनवून घ्यायचे आणि त्यानंतर तळायला घ्यायचे. काय होतं, एकदा तळायला सुरुवात केली ना मुलांचं इकडे खायलाही चालू होतं आणि मग इकडे आपले वडे बनवायचे की तळायचे की मुलांना खायला द्यायचे ह्याची गडबड पण तयार होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला सांगते ताईंनो, एकदा वडे बनवायला आपला हात भरलेला असतो ना त्याच वेळेला सगळे वडे बनवून घ्यायचे. म्हणजे हात जो आहे आपला तो इतर इकडे तिकडे दुसऱ्या भांड्याला लागत नाही आहे, जास्त असं पसारा किंवा भांडे वगैरे भरत नाही आहेत.
तर त्यानंतर तेल वगैरे चांगलं गरम झालं की त्यामध्ये हे अलगद असे वडे सोडलेले आहेत. वडे एकमेकाला चिकटलेले आहेत, पण ते असे चांगले वडे भाजत आले की ते सुटतात ऑटोमॅटिकली तेलामध्ये. आणि वडे टाकल्या टाकल्या लगेच आपण त्याला उलटणं किंवा झाऱ्या असं लावायचं नाही आहे. एक 2 मिनटं त्याला शेकून द्यायचं. खालची बाजू चांगली शेकली की त्यानंतर मग ते पलटायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे तेल अगदीच आपल्याला कमी तापवायचं नाही आहे किंवा जास्तच हाय असं तापवायचं नाही. मीडियम असं तेल चांगलं असं गरम झालं की त्यानंतर लगेच वडे सोडायचे आहेत. कमी तेल जर तापलेलं असलं तर ते वडे तेल शोषून घेतात. वडे जास्त वेळ तेलात राहतात, त्यामुळे तेल ते शोषलं जातं आणि वडे तेलकट बनतात. किंवा जास्त जर तेल गरम झालं तर काय होईल, वडे टाकल्या टाकल्या एकदम लालबुंद होतील आणि वरूनच भाजले जातील, आतून साबुदाणा पांढरा असा दिसेल, कच्चा राहतील वडे. तर त्यामुळे सांगत आहे. तर तेलाचं टेम्परेचर लक्षात घेऊन आपण ते वडे तळायचे आहेत. त्यानंतर बघा मी चटणीसुद्धा बनवलेली आहे, जी की आपण इडलीसाठी चटणी बनवतो ना खोबऱ्याची, सेम तीच बनवलेली आहे, डाळं वगैरे टाकून. आणि इकडे तडका पण दिला आणि मस्त अशी हिरवीगार अशी आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे वड्यासोबत खाण्यासाठी. आणि मस्त अशा मी मिरच्यासुद्धा कोवळ्या कोवळ्या अशा तळून घेतलेल्या आहेत. तर ही आपली सकाळची नाश्त्याची डिश झालेली आहे. तर सकाळी सकाळी असं तेलकट वगैरे खाऊ नये, पण एखाद्या दिवशी चालतं ताईनो असं एकदम हेवी किंवा तेलकट खाणं. आपण काय रोजच नेहमीच खात नाही, रोज आपलं उपीट पोहे चालूच असतं. तर एका दिवशी हा असा नाश्ता चालतो. तर इकडे आम्ही हा सगळ्यांनी नाश्ता करून घेतला आणि त्यानंतर मी लगेच स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. आज वेळ मी थोडासुद्धा इकडे तिकडे घालवला नव्हता, मला पटकन कामं आज आवरायची होती. तर म्हणून मी नाहीतर मी काय करते, नाश्ता वगैरे झाला ना ताईंनो की थोडा वेळ आम्ही गप्पा वगैरे मारत बसतो किंवा पुन्हा मी घर आवरणे, नाश्त्याचे भांडे घासणे, कपडे धुणे ह्या गोष्टी करते आणि निवांत स्वयंपाक करत असते. पण आज तसं नाही केलेलं, पटकनच भाजीला मी बघा बनवायला घेतलेलं आहे. इकडे तुम्हाला मी तीळ आणि डाळ दाखवलं, ते मी भाजून त्याची पावडर करून घेतली आणि लसूण खोबऱ्याचं वाटण जे आहे ते बनवून घेत आहे. लसूण खोबऱ्याच्या वाटणासोबत एक हिरवी मिरची, कोथिंबीर, अद्रक हे टाकलेलं आहे. मस्त असं लसूण, खोबरं, कोथिंबीर, अद्रक, हिरवी मिरची याचं वाटण मी बनवून घेते पटकन अशी आणि छान अशी मस्त अशी वांग्याची भाजी मी शेअर करते ताईंनो. तर इकडे लगेच फोडणीला कढई ठेवलेली आहे. तेल गरम चांगलं झालं की त्यामध्ये मोहरी चांगली तडतडून घेतली आणि सुरुवातीला मी बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा हलकासा फक्त मिक्स करून घेतला की त्यामध्ये लगेच हे तयार केलेलं वाटण जे आहे ते टाकून घेतलं. वाटणसुद्धा मिक्स केलं की लगेच आपण पावडर मसाले जे आहेत ते टाकलेले आहेत. हळदी पावडर, काश्मीर लाल मिरची पावडर, धना पावडर आणि आपलं जे काही तीळ पावडर जी बनवलेली होती ती टाकलेली आहे आणि मिक्स करून घेतलेलं आहे. फोडणी जी आहे ती आपल्याला करपावायची नाही, सगळे मसाले भाजत भाजतच आपल्याला हे सगळं टाकायचे आहेत. वरून लगेच टोमॅटो टाकलेला आहे एक बारीक चिरून आणि त्याच्यामध्ये खडे मीठ टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेला आहे. आणि मसाला खाली करपून आणि थोडंसं पाणी ओतून हा मसाला जो काय टोमॅटो वगैरे कांदा जो आहे ना तो चांगला शिजवून घेतला. आणि त्यानंतर बघा आपला घरचा साठवणीचा काळा मसाला जो आहे ना तो टाकलेला आहे. टोमॅटो चांगला मॅश करून घ्यायचा आहे कांद्यासोबत, कांदा टोमॅटो म्हणजे त्यामुळे काय होईल आपल्या भाजीला दाटसरपणा येईल. तर मसाला टाकला बघा आणि मिक्स करून घेतलेला आहे. यामध्ये ना तुम्ही वांग्याची भाजी बनवताना ना मटण मसाला किंवा घरी बनवलेला गरम मसाला वगैरे टाकू शकता, त्यानेसुद्धा वांग्याची भाजी खूप छान टेस्टी होते. बघा, मी सगळं मसाले मिक्स करून झाला आहे आणि त्यातलं ओतलेलं जे काही पाणी आहे ना ते पूर्ण असं आटून गेलेलं आहे. आणि त्यानंतर टाकलेलं आहे बघा वांगे. तर जे काही पाणी टाकलेलं असतं ना ते का आटून जातं ताईनो, मसाला आपला चांगला परतला जातो आणि मसाला तेल सोडतो. याचा अर्थ ते पाणी पूर्ण असं जळून गेलेलं असतं आणि मसाला आपला चांगला असा शिजलेला असतो, तयार झालेला असतो. आणि त्यानंतर वांगी वगैरे टाकली, थोडंसं पाणी सोडलं आणि त्या पाण्यामध्ये म्हणजे जी काही ग्रेव्ही तयार झाली ना त्या ग्रेव्हीमध्ये ना वांगी सोडून चांगली मिनिटभर किंवा 2 मिनिटभर ना परतून घ्यायचे. म्हणजे त्या वांग्यामध्ये ना मसाला जो आहे तो उतरला जातो. वांगी थोडीशी तेलामध्ये सुद्धा फ्राय करून घेतली ना असं हळद जिरे मोहरीमध्ये तरीसुद्धा चालतात, अगोदर फोडणी घालायच्या अगोदर, किंवा असं मसाल्यामध्ये सुद्धा 1 ते 2 मिनिटभर परतून घेतली तरीही चालतात. छान वांग्याची भाजी लागते. त्यानंतर आपल्याला हवं तेवढं पाणी ओतायचं. भाजीमध्ये शक्यतो गरम पाणी ओतत जाता येईल, मला सवय झाली थंड पाणी ओतायची. तर भाजीमध्ये पाणी ओतून उकळी आणून घेतली आणि आपलं शेंगदाण्याचं कूट वगैरे टाकलं आणि एका बाजूला ती भाजी शिजायला देखील ठेवलेली आहे. तर आता लगेच मी भाकरी करून घेत आहे. आज भाकरीच करते वांग्याच्या भाजीबरोबर, फक्त यांच्या डब्याला मी चपात्या बनवणार आहे. तर मुलांना सुट्टी आहे आणि वांग्याची भाजी म्हटलं ना ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरी खायला खूप छान लागतात. तर म्हणून भाकरी बनवून घेतल्या आणि दुपारी सगळ्यात शेवटी मी चपाती करेन. तर सकाळच्या जेवणाला फक्त आज बघा भाकरी वगैरे केलेल्या आहेत. इकडे लगेच झाडू मारायला आलेले आहे. झाडू मारायचं तर काय ताईनं विचारूच नका, सकाळपासून 2-3 वेळा तरी झाडू होत असेल. मुलं मारतात झाडू आणि त्यामुळे मला नंतर पुन्हा असा स्वच्छ म्हणतात ना तो मारावा लागतो. तर आता तो झाडू स्वच्छ असा मारून घेते सगळीकडून. हे सुद्धा इकडे एका बाजूला बसलेले आहेत. मुलं बाहेर नाश्ता करून खेळायला जातात. 8:30-9लाच मुलं बाहेर पडतात. नाश्ता झाला रे झाला म्हटलं की चला लगेच बाहेर खेळायला पळतात.
तर ताईंनो टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत. 11 वाजलेले आहेत. सकाळची देवपूजा, आपली घरातली आवराआवर, स्वयंपाक पाणी, नाश्ता, चहा पाणी सगळं झालेलं आहे. वरची कामं राहिलेली आहेत, जसं की किचन ओटा आवरणे, भांडे घासणे, कपडे आणि फरशी. हे 1 तास 1.5 तासाचं काम वरचं राहिलेलं आहे. ते मी आता आवरायला घेणार आहे. त्याआधी चेंज करणार आहे. साडीमध्ये मला खूप गरम व्हायला लागले, तर ती कामं सगळी आवरून घेणार आहे. त्याआधी तुम्हाला जी काही आतुरतेनं आत्तापर्यंत आपण ज्याची वाट पाहत होतो तो दिवस उजळलेला आहे. मी सुद्धा म्हणजे ज्याच्यासाठी हा अट्टहास सगळा केला होता तो दिवस उजळलेला आहे. कारण की म्हणजे ज्याच्यासाठी आपण येतो कोणत्याही क्षेत्रात ज्यावेळेस आपण काम करतो किंवा उतरतो, कशासाठी काम करतो तर फक्त पैसा, पैशासाठीच काम करत असतो. कोणीही असं एवढी मेहनत एवढा वेळ देत नसतात आईनो. तर तो म्हणजे एवढं माझी मेहनत जी आहे ह्या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या, जी 2.5 वर्षाची आहे. 2.5 वर्ष झालं मी यूट्यूब चॅनलवरती काम करते. एक मिनिट, कोणीतरी आले.
तर मी एवढी 2.5 वर्ष झाले मेहनत करते, त्याचं फळ मला मिळालेलं आहे. मेल आला होता 22 तारखेलाच मेल, मला वाटतं दुपारी आला होता 2 वाजता मेल आला गुगल ॲडसन्सचा की your payment is sent. परत आपलं जे YT studio आहे तिथेसुद्धा सांगतं की your payment sent. सगळं झालं, मेल आला, your payment sent, सगळं झालेलं होतं. पण ज्यावेळेस जोपर्यंत आपल्या अकाउंटमध्ये पैसे जमा होत नाहीत किंवा आपल्या हातामध्ये अकाउंटमध्ये आले म्हणजे आपल्या हातामध्येच पैसे आले असं होतं, म्हणजे जोपर्यंत आपला पैसा म्हणजे हातात येत नाही तोपर्यंत आपला नाही. मेल आला ठीक आहे, फक्त ते ऑनलाईन ट्रान्झॅक्शन म्हणजे ऑनलाईन सगळ्या झालं म्हणजे ते. पण मग मी 5 दिवस म्हणजे 4-5 दिवस त्याला वाट पाहावी लागते अकाउंटमध्ये आपल्या जोपर्यंत ट्रान्सफर होत नाहीत. मग 5 दिवस वाट पाहिली. 22 तारखेला मेल आल्यानंतर मग मी काल सोमवारी म्हणजे वाट पाहतच होते, आज बँकेचा मेसेज येईल, उद्या मेसेज येईल. पण सोमवारी पण सोमवारपर्यंत मी 12 वाजेपर्यंत वाट पाहिली, काही मेसेज आलाच नाही आहे. मग 12 वाजता आम्ही बँकेत गेलो की आमचं असं असं पेमेंट येणार आहे, आलं आहे की नाही, की प्रोसेसिंगला आहे, काय तुम्हाला तिथं दिसतंय का किंवा तुम्हाला काय सांगता येतं आहे का, असं आम्ही तिथं जाऊन विचारलं. तर ते म्हटले काहीही नाही आहे, आले की तुम्हाला तुम्हाला मोबाईलवरती मेसेज येऊन जाईल, आता आम्हाला इथं काहीच कळत म्हणजे दिसत नाही आहे, तर नाही किंवा आलेलं नाही असं त्यांनी तिला 5 दिवस तुम्हाला म्हणजे दिलेले आहेत ना, तर ते 5 दिवस तुम्हाला वाट पाहावी लागेल. त्यामध्ये बँकेच्या 3 दिवस सुट्ट्या होत्या, म्हणजे फक्त 2च दिवस झालेले आहेत. इथून पुढे तुम्हाला 3 दिवस आणखी वाट पाहावी लागेल. 3 दिवसानंतर मग म्हणजे पुढे काय करायचं आहे, परत यूट्यूबला मेल पाठवायचा, म्हणजे हे सगळ्या प्रोसेस पुन्हा कराव्या लागतात. म्हणजे म्हणते ना, जोपर्यंत आपल्या हातात येत नाही पैसा तोपर्यंत आपला नाही. मग तसंच झालं. मग आलो घरी, मी घरातली सगळी कामं आवरले आणि संध्याकाळी सोमवारी मला वाटतं तुम्हाला व्हिडिओसुद्धा आलेला होता. मग सोमवारचा व्हिडिओ तुम्हाला अपलोड केला आणि संध्याकाळी सहज बसले 6 वाजता, दिवा वगैरे लावायचा होता, पण त्याआधीच मी मेसेज चेक करायला घेतले. म्हटलं बँकेचे काही मेसेज आलेत का पाहावं. तर संध्याकाळी मला 6 वाजता मेसेज दिसला की तुमचं पेमेंट जमा झालेलं आहे बँकेमध्ये. तर इतका आनंद झाला, काय सांगू ताईनो, खरंच खूप आनंद झाला होता बँकेचा मेसेज बघून, जे माझ्या अकाउंटवर पहिल्यांदा माझं यूट्यूब चॅनलचं पैसे जमा झालेले होते. आणि त्यासाठीच म्हणजे मी अकाउंटसुद्धा माझ्या जवळच्याच म्हणजे बँकेत मी काढलेलं होतं. तर खरंच खूप आनंद झाला. आणि तो मेसेज होता दुपारी 2 वाजताचा, 1:45 वाजताचा. तर म्हणजे मी पाहिलाच नाही आहे 2 वाजता कधी मेसेज आलेला, आणि तो संध्याकाळी मी 6 वाजता पाहते. आणि ते पण दिवा लावा, आता म्हटलं चला दिवाच लावूया, आणि पण त्याआधी म्हटलं मेसेज जरा चेक करावं. तर 6, 6:30चं टायमिंग होतं आणि चेक केलं तर ते मेसेज आलेलं होतं. अक्षरशः मी उड्या मारतात म्हणतात ना लहान मुलांसारख्या, तशा मारत होते. कारण की आपण जे काम करतो त्या कामाचं ज्यावेळेस फळ मिळतं खूप वर्षानंतर, खूप दिवसानंतर, तर त्याचा आनंद एका यूट्यूबरलाच फक्त कळू शकतो ताईंनो, बाकी कोणीही म्हणजे नाही सांगू शकत. तर तुम्हाला समजलं असेल माझ्या म्हणजे मला जे काय बोलायचं आहे ते तुम्हाला कळलं असेल. मी म्हणजे ताईंनो तुम्हाला मी एक सांगते, तुम्ही जर यूट्यूबर आहात आणि यूट्यूबवरती तुम्ही व्हिडिओ रोज डेली व्हिडिओ अपलोड करताय तर ते करत राहा. मेहनतीचं फळ हे तुम्हाला एक एक ना एक दिवस मिळतच राहतं ताईनो. मी सुद्धा कशाची सुद्धा आशा न करता हे व्हिडिओ टाकत होते. म्हणजे आज होईल, उद्या होईल, होईल का नाही हेही मला माहिती नव्हतं. मी फक्त व्हिडिओ बनवायचे, ब्लॉग बनवायचे, टाकत राहायचे. जे काय होतं यूट्यूब चॅनलचं ते सगळं हे पाहत होते. ह्यांना मी विचारूनच सगळ्या काही गोष्टी करत होते. आणि म्हणजे यांच्याशिवाय नाही किंवा मला इंग्लिश वगैरे एवढं काही जमत नाही, तर मी ह्यांना विचारूनच सगळ्या गोष्टी करत होते. तर हे म्हटले तू कर, जे करते तू बरोबर करतेस आणि मी आहेच, मला म्हणले तू तुझ्या सपोर्टीला तू करत राहा. आणि त्यांनासुद्धा आनंद झाला की हां बाबा आलेला आहेत पैसे. म्हणजे ज्यावेळेस आपल्या अकाउंटवर आपल्यापर्यंत पैसा येतो तर तिथून पुढे काम करायला मग आपल्याला काहीच वाटत नाही ताईंनो. आतापर्यंत जे काम करत होतो तर कुठंतरी असं दडपण येत होतं, हा व्हिडिओ बनवू की नको, एवढी मेहनत एवढा वेळ देऊ की नको असं वाटत होतं कुठंतरी. पण आता इथून पुढं कसं होणार हो, म्हणजे मनाला थोडंसं समाधान वाटतं ना की हा आपल्याला पैसे मिळतात आणि की व्हिडिओ बनवल्यानंतर एवढा असा असं पैसा येतो, तर व्हिडिओ बनवायला सुद्धा मग काही वाटत नाही ताईंनो. तर चला असू द्या, तुमचा सपोर्ट आहे, तुम्ही एवढं छान छान कमेंट करता सगळ्या ताई आणि एवढं मला प्रेम देता. माझे व्हिडिओ रोज तुम्ही पाहण्यासाठी रोज चॅनेल ओपन करत असता, माझं नाव टाकून सर्च करून आला आहे की नाही ह्या ताईचा व्हिडिओ हे पाहत असता. हेच तुमचं प्रेम आहे ताईंनो मला. तर तुमचंच प्रेम हे मला इथपर्यंत घेऊन आलेलं आहे आजपर्यंत. आणि ज्या काय माझ्या जुन्या ताई आहेत ना त्यासुद्धा म्हणजे वाट पाहत होत्या, हां बाबा कोणीतरी आपली वाट पाहते व्हिडिओची, तर चला हा व्हिडिओ अपलोड करूया, कसा का असे ना 10 मिनिटाचा 15 मिनिटाचा किंवा थोडाफार काही एखाद्या रेसिपीचा त्यासुद्धा अपलोड करूया, असं म्हणून मी आत्तापर्यंत इथपर्यंत आलेली आहे. आत्तासुद्धा ज्या काय रोज नवीन नवीन ताई ॲड होत असतात तर त्यासुद्धा म्हणतात ताई रोज व्हिडिओ टाकत जाणार, आम्हाला तुम्हाला पाहायची सवय झालेली आहे, तुम्ही खूप छान रेसिपीज वगैरे टाकत असता आणि तुमचे छान ब्लॉग असतात तर टाकत जा, अपलोड करत जा. तर ही जी काय तुमची कमेंट असतात ना त्याच मला मोटिवेट करतात आणि व्हिडिओ बनवण्यासाठी मला चला उठ वैशाली उठ व्हिडिओ बनव आणि ह्या तुझ्या ताई वाट पाहणारे आहेत तर ते चला म्हणजे त्यांच्यापर्यंत तो व्हिडिओ गेलाच पाहिजे. तर असं म्हणजे हे मोटिवेट करतात तुमच्या कमेंट, तर त्यामुळे ताईनो येतात व्हिडिओ तुम्हाला. आता ह्या मे महिन्यामध्ये उन्हाळ्या सुट्ट्या आहेत तर दिवसाआड तरी व्हिडिओ मी टाकण्याचा प्रयत्न करते, कारण की तुम्हाला माहिती आहे घरात कोणी मुलं हे सगळं असलं ना किती धावपळ किती गोंधळ होतो. आणि सुट्टींमध्ये तर ताईंनो मधला एक व्हिडिओ तुम्ही पाहिला की नाही मला माहिती नाही. गावावरून येताना मी एका दादांची भेट घेतलेली, त्या दादांचा पण मला खूप मोठा सपोर्ट आहे इथपर्यंत येण्याचा. ताई तुम्ही व्हिडिओ बनवत राहा, काही काळजी करू नका, ताई तुम्ही व्हिडिओ बनवत राहा, काहीच काळजी करू नका. म्हणजे असं जो काही सपोर्ट असतो ना तो तिथंसुद्धा मला मिळाला होता. म्हणजे कुठेतरी मनाला वाटत होतं की काही नाही, खूप मेहनत करावी लागते, व्ह्यूज नाही, कुठं 5-5 10-10 पॉईंट ॲड होतात ते, आणि म्हणजे इथपर्यंत असं. आणि एक एक सबस्क्रायबरसाठी 1000 सबस्क्रायबर तयार करायलासुद्धा मी एक एक सबस्क्रायबरची म्हणजे मिळवलेले आहेत. परत त्यानंतर चॅनल मोनोटाईज, ह्या खूप साऱ्या गोष्टी म्हणजे असतात ताईनो, लक्षाला की कुठली गोष्ट होत नाही. तर हा सगळ्यांचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम, त्यामुळे मी इथपर्यंत आलेली आहे. आणि इथून पुढे सुद्धा तुमचा सपोर्ट, तुमचं प्रेम माझ्यासोबत कायम राहू द्या, तर अशीच प्रार्थना करते. तर चला मग ताईनो, आता राहिलेली कामे मी आवरून घेते.
तर ताईनो, यूट्यूबचं पहिलं पेमेंट मला यायला गेली 2.5 वर्ष वाट पाहावी लागली, पण मी हिंमत हारली नाही आहे किंवा जिद्द माझी जी काय होती ती सोडली नव्हती. मी जिद्दीने ते काम करतच होते आणि त्या जिद्दीला, त्या प्रयत्नाला ते यश आलेलं आहे. तर हा सोनेरी जो दिवस होता तो मी तुमच्याशी शेअर केलेला आहे. पण एका ताईच्या किंवा बऱ्याच ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई तुला यूट्यूबचं पेमेंट येतं, ताई तुमचं यूट्यूबचं पेमेंट चालू झालं आहे की नाही ते आम्हाला सांगा, किती डॉलर तयार झाले तेही आम्हाला सांगा. पण ना ताईनो, एका ताईची तरी इतकी हक्काने कमेंट केली होती ना, मी तरी हक्काने समजेन त्या ताईने कशी कमेंट केलेली काय माहिती नाही आहे, पण असं कमेंट होती की ताई तुला यूट्यूबचं पेमेंट चालू झालं आहे आणि किती येतं ते मला सांग, म्हणजे अशी कमेंट होती. म्हटलं असू द्या ताई, त्या म्हणजे माझ्यावर हक्क दाखवतात की हां बाबा तुला पेमेंट येतं आहे किंवा ताई तुम्हाला पेमेंट येतं आहे ते किती येतं आहे, आणि किंवा एखाद्याची अशी कमेंट असते की येतं की नाही ते आम्हाला सांगा ताईनो. मी बऱ्याच वेळा नाही म्हणून सांगितलेलं होतं. जी गोष्ट म्हणजे येतच नाही आहे, जे मिळालंच नाही तर ते हो म्हणणार मी कसं काय ताईनो. आता आलेलं आहे तर मी सांगितलेलं आहे तुम्हाला की बाबा हा माझं पेमेंट आलेलं आहे किंवा झालेलं आहे माझं पेमेंट. तर असं ताईनं तुमच्या प्रश्नांची मी उत्तरं अशीच व्हिडिओमधून देत राहील. तुमच्या काय आणखीन प्रश्न असतील, आणखीन काही कमेंट असतील तर तुम्ही मला विचारू शकता. तर चला मग आजच्या व्हिडिओचा करते इथंच एंड. तर बाय सर्वांना आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.